हो महाराज बोला.
आ, काय नाही, आ, सकाळी मी फोन केला ह्याच्यासाठी की माल आणायचा होता आज, पण आजचा व्हिडिओ आपला बघितला, आ, म्हणजे पंधरा ऑगस्टचा सुट्टी वगैरे राहणार आहे म्हणून,
बर बर. हा. हो हो.
मग ते थोडासा माल वगैरे जास्त येणार आहे, मग थांबू का काय करू मग?
नाही, पंधरा ऑगस्ट झाल्यानंतर चालू करा ना माल. आता हे गणपतीच्या तोंडावर जास्त माल येतील.
बर.
त्याच्यात चोवीस तारखेपर्यंत, सोळा तारखेपासून चोवीस तारखेच्या परेडमध्ये माल काढा.
बरं ठीक आहे, चालतंय चालतंय. तेच की काय झालं, मला एक गाडीवाले बी म्हणले की पंधरा ऑगस्टला बंद राहतंय. बरं म्हणलं ठीक आहे.
हम्म.
बर बर चालतंय, मग काढतो मग पंधरा ऑगस्ट झाल्यानंतर.
हो काढा काढा, काय अडचण नाही.
आणि आपले व्हिडिओ वगैरे बघतोय बरं का, रोजचे रोज न्यूज मी सगळे अगदी फर्स्ट क्लास मिळतात, त्याच्यामुळं लय समाधान वाटतं.
<laughs> महाराज महाराज तुम्ही समाजाचं समाधान करता एवढं संप्रदायाच्या माध्यमातून.
नाही नाही छान आहे. हो हो हो.
आता तुम्ही एवढं कीर्तनात असलं तरी तुमचं.
नाही, मी साईटला आलो तुमचा फोन आल्यानंतर.
हा.
सध्या आपल्या मुलाचं कीर्तन चालू आहे, वैभव महाराज सुरवशी म्हणून माझा मुलगा आहे, आ, कीर्तन करायचं सुंदर असे.
बर. बर.
हा, बाळूमामाच्या चरित्र्यावरती वगैरे सुंदर असे कीर्तन करतात, सांप्रदायिक सगळंच. मग मी जरा साईटला आलोय आता भरपूर.
बर बर बर. बर.
हा,
गाव कुठलं तुमचं?
पुरंदावडे, सदाशिवनगर, माळशिरस.
अच्छा अच्छा अच्छा, कुरुंदवणे.
हा, मला वाटतं आज व्हिडिओ बघितला मी, आमच्या अकलूजचे बी आलेले होते किती.
बर. हो आले होते आले होते आले होते.
हा, ते मग आहे की व्हिडिओ पडलाय तो सुद्धा.
नितीन घाडगे पाटील होते.
हा, राईट राईट राईट.
हो.
हा, नाही सुंदर, तुमचे सगळे व्हिडिओ बघतोय महाराज.
बर बर बर.
हो, आणि खरोखर सांगू का, म्हणजे शब्दच नाहीत, कारण मी बरेचसे व्हिडिओ ऐकतोय, सगळ्या लोकांची प्रतिक्रिया सुंदर आहेत आणि तीच एक भावना माझ्या सुद्धा मनात आहे. तुमच्याकडे बघूनच थोडस म्हणजे शेती कशी करावी काय ही सगळं थोडस खरोखरच भारी वाटतंय.
हा, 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 हा.
हा, आणि मी काय करणार होतो, माझी बाग इथं गेलेली होती, म्हणजे दिलती मी खरं सांगतो जाग्यावरती, अं, एकशे वीस एकशे तीस रुपयानं मागितली होती मागच्या आठ दिवसापूर्वी.
बर. बर. बर.
परंतु त्यांनी काय केलं, अं, संध्याकाळी परत मला फोन केला, सकाळी व्यवहार केला आणि दुसऱ्या दिवशी तोडणार होते. संध्याकाळी फोन आला की म्हणले आम्हाला काय बाग परवडत नाही, अं, व्यवहार कॅन्सल करा म्हणून. मला त्यांनी पाच हजार रुपये विसार दिलता.
बर बर.
हा, ते म्हणले र- दर रिवर्स आल्यात वगैरे असं तसं. पण परत असं मनाला वाटायचं, जेव्हा जेव्हा तुमचा व्हिडिओ बघेन तेव्हा तुम्ही सांगत होता की दर अजिबात रिवर्स आलेले नाहीत, चांगल्या मालाला चांगलेच रेट आहेत.
हम्म. हम्म हम्म हम्म. तेव्हा जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
आणि हो हो नाही, राईट राईट, बस. <laughs> मग तेच.
<laughs> एका एका शब्दात त्याचं उत्तर ते मी जर बाग बाग कॅन्सल झाली नसती, माझ्याशी संवाद केला नसता, भविष्यात तुमचे दोन रुपये वाढणार आहे ते वाढले नसते.
नाही नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. बस, शंभर टक्के बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा. हा, त्यामुळे महाराज काय काळजी करू नका. तुम्ही हम्म.
बरं, मला एक म्हणायचं असं की पंधरा तारखेनंतर म्हणजे सोळा तारखेला तोडून पाठवू का मग?
अं, हा सोळा तारखेला पुढील सतरा तारखेच्या विक्रीला पाठवा.
हा, का असा लय फुगवटा वगैरे राहील का?
नाही नाही, हे चालू राहील. एवढा माल का फुगवटा आला तरी तेवढं जेवढी गर्दी होते आहे तेवढा म- व्यापार पण होतोय, काळजी नका करू.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतं.
हो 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 हो.
जय बाळू.
जय बाळूमामा.
चालतं.
बरोबर.
काय होतंय का, जाताना आपण काही बरोबर घेऊन जाणार नाही, पण आपल्या बरोबर असणाऱ्या समाजाला आपण कुठेतरी न्याय देऊन जाईल त्यावेळेस त्या हा ते खूप महत्वाचा पार्ट ठरणार आहे.
हो. खरं. बरोबर. खरंच, खरंच.
हा शेवट आज कितीतरी कुटुंबामध्ये एवढ्या अवघड परिस्थिती आहेत शेतकऱ्यांच्या, की शेतकरी अ, दिशाहीन होतोय, पैसे खर्च करतोय, त्याला दिशा सापडत नाही आणि कुठंतरी तो डाळिंबाकडे आलाय, तर त्याला आज फसवलं जातंय किंवा तो फसला जातोय.
हो. बरोबर.
आणि अशातच तो कुठून तरी चार रुपये इकडनं तिकडनं उसणं पासणं बँकेकडनं सावकाराकडनं नात्यागोत्यातनं काढतोय आणि त्यात खर्च करतोय.
बरोबर. बरोबर बरोबर खरंच आहे शेठ.
कोणाच्या खिशात पैसा नाही एवढा डाळिंबाला. आज मला सांगा, औषधवाला दुकानदार आपल्याला देव आहे तो मानून आपण त्याच्याकडनं औषध उधार पाधार आणतोय.
हो खरंच.
<clears throat> नाहीतर आज औषध मारायला सांगितलं ना, आपल्या खिशात पैसे नसले की आपण काय करणार आहे?
हं. काहीच नाही, गपचूप बसावं लागतं शेठ. <chuckles>
हा, आणि एक तर अर्ध टंगडं अडकलेलं आहे आपलं, अगोदर खर्च करून बसलेलो आहे.
हो हो हो.
हा, त्यामुळे आपल्याला दोन रुपये अजून खर्च करावेच लागतात.
बर बरोबर. आणि शेठ आता पावसाचा असं लागून राहील असंही काही वाटत नाही, येऊन आणि उघडून जाईल, त्याच्यामुळे मग प्लेग आणि याचं डांबऱ्याचं पण माझं काही टेन्शन वाटत नाही बुवा एवढं.
पहिली गोष्ट, अशी संकट शेतकऱ्यांनी बरीचशी झेललेली आहेत.
बरोबर.
<clears throat> मे महिन्यासारखं संकट झेलून इथपर्यंत पोहोचलेला आहे शेतकरी.
राईट, मे महिन्या इतकं तर नाही येणार बा आता.
एवढा तर येणार नाही.
<chuckles>
मला कोणीतरी एक सकाळी सांगितलं की एकशे दहा वर्षात हे असं झालेलं नव्हतं संकट, ते मे महिन्यात आलेलं आहे.
बरोबर आहे.
हा, म्हणजे माझ्याकडे तर नाहीये, पण मेन मेन वयस्कर लोकांनी सांगितलं असं कधी मे महिन्यात एवढा पाऊस कधीच झाला नव्हता.
नाही, कधीच नाही. अहो शेठ असं झालं का म्हणजे जमिनी पडीत, मे महिन्यात नदींला पाणी, नाल्यांना पाणी आणि जमिनींमध्ये काहीच नाही, पेरायला सुद्धा म्हणजे वाप नाही, ते उन्हाळ कांद्याचे वावर सुद्धा तयार झाले नाही, अशी परिस्थिती होती.
त्यामुळे आता एवढ्या संकटातून आपण आलेलो आहे. आता शेवटचं संकट आहे आपल्याला मार्केटिंगचं.
बरोबर. बरोबर.
त्या मार्केटिंगमध्ये फसायचं नाही.
नाही नाही, आमचं तर म्हणजे ठरलेलंच आहे का बा आपलं म्हणजे मार्केट Nashik, तो काही विषय नाही.
हा,
हम्म.
नाही, नक्की. उलट आपण हे ना अं, मध्ये चालू व्हायच्या अगोदर एकदा दोनदा राऊंड मारून या.
हो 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 नाही माझ हो, मोकळं जाऊन येतो ना.
मोकळं जाऊन या. हम्म. हो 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 हो. चालेल, काय शंका वाटली मला कधी फोन करा.
चालेल. हो शेठ, शंभर टक्के. हं?
चालेल चालेल चालेल, ओके.
चालेल, ओके शेठ.
धन्यवाद.
हो.